Mahayuti च्या बैठकीच्या जागा वाटपावरुन घटक पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभेच्या जागा आम्हाला देणार की नाही हा सवाल घटक पक्षांनी उपस्थित केलाय की आम्ही केवळ मेळाव्यापुरताच आहोत असं सुद्धा घटक पक्षांचं म्हणणं आहे. तर Mahayuti च्या बैठकीत जागा वाटपावरुन घटक पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभेच्या जागा आम्हाला देणार की नाहीत की आम्ही केवळ मेळाव्यांपुरतेच आहोत असा सवाल जो आहे तो घटक पक्षांनी उपस्थित केलाय. त्यामुळे एकच चर्चांना उधाण आलंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी ओम यांच्याकडून. ओम, Mahayuti च्या बैठकीमध्ये जागा वाटपावरुन घटक पक्ष जे आहेत ते नाराज आहेत असं कळतंय.
गार्गी, काल जी बैठक पार पडली त्यामध्ये जवळपास 15 सहकारी आणि घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. वारंवार जी चर्चा होत राहते Mahayuti च्या घटक पक्षांच्या नाराजीची, ती कालही दिसून आली. Loksabha निवडणुकीच्या अनुषंगाने आम्हाला जागा किती मिळणार, जागा वाटपाचं सूत्र हे तीनच पक्षात ठरणार आहे की त्यात आम्हालाही विश्वासात घेतलं जाईल, असे अनेक प्रश्न घटक पक्षांच्या वतीने विचारण्यात आले.
हम्म हम्म
सदाभाऊ खोत असतील आणि इतर मंडळी असतील यांचा यामध्ये समावेश होता.
हम्म
Mahayuti सरकार नावानं राज्यात सरकार स्थापना झाली खरी, मात्र यामध्ये आमची कामं होत नाहीत, तर मग या सगळ्या गोष्टींचा काय फायदा, अशा प्रकारची नाराजी सुद्धा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली होती.
बर
आमचा सहभाग जर केवळ मेळाव्यांपुरताच मर्यादित असेल तर मग त्याचा उपयोग काय, अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती जे प्रमुख तीन पक्ष आहेत त्यांच्यावर करण्यात आली.
जी जी
त्यामुळे कुठेतरी 14 तारखेपासून सुरू होणाऱ्या Mahayuti च्या मेळाव्यांपूर्वी Mahayuti ची नाराजी दिसून येते, ती शमवणं भाजप आणि Mahayuti च्या प्रमुख घटक पक्षांसमोरचं एक आव्हान असणार आहे. गार्गी,
बर. त्याचबरोबर आगामी Loksabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जर घटक पक्षांची अशीच नाराजी राहिली तर त्याचे पडसाद काय उमटू शकतात?
निश्चित स्वरूपामध्ये लोकसभेला जरी या घटक पक्षांच्या नाराजीचा फारसा परिणाम झाला नाही तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या घटक पक्षांचं महत्व निश्चित महत्वाचं असणार आहे.
हम्म
कारण विधानसभा निहाय जर आपण पाहिलं तर त्या त्या विभागांमध्ये स्थानिक पक्षांचा एक मोठा प्रभाव असतो. विधानसभेच्या अनुषंगानं या घटक पक्षांची नाराजी भाजप आणि Mahayuti ला परवडणारी निश्चित नाहीये. त्यामुळे काही ना काही स्वरूपामध्ये त्यांना डॅमेज कंट्रोल लोकसभेमध्ये सुद्धा करावं लागेल आणि काही जागा या लोकसभेत आपल्या मित्रपक्षांना द्याव्या लागतील, जेणेकरून संभाव्य नुकसान त्यांना टाळावं लागेल. कारण Mahayuti साठी लोकसभेची निवडणूक ही तितकीशी सोपी राहिलेली नाही हे भाजपला आता सुद्धा चांगल्या प्रकारे कळलंय.
बर जी जी नक्कीच आता भाजपची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
त्यामुळे भाजपला निश्चित स्वरूपात
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.